आज मी तुमच्यासाठी एकदम खास अशी डिश घेऊन आली आहे, paneer bhurji. ही मी घरच्या घरी फाटलेल्या दुधापासून पनीर तयार करून केली आहे. पनीर वापरल्यामुळे, घरचं पनीर वापरल्यामुळे भुर्जीला चांगलीच वेगळीच चव आलेली आहे.
नमस्कार मंडळी, इथे मी माझं दूध घरातलं हे झालं होतं, खराब झालं होतं, तर त्याच्यापासून मी हे असं पनीर करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, बघा तुम्हाला दाखवते मी, बघा किती तेलकट आहे. तर आता ह्याची आपण paneer bhurji बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपण आता त्यात तेल घालूया. एक चमचा तेल घालणार आहोत, जास्त तेल घालायचं नाही. जिरं घालणार आहोत आपण. जिरं छान भाजलं की आपण दोन वाटी बारीक चिरलेला कांदा तो घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालूया आपण. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालूया. लाल मिरची पावडर घालूया एक चमचा. पाव चमचा हळद घालूया. धने जिरे पावडर घालूया एक चमचा. आता छान हलवून घेऊ. एक चिरलेला टोमॅटो तो बारीक चिरलेला आहे तो घालूया आपण. इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे. आता हे पनीर आपण भुर्जीमध्ये घालूया. टोमॅटो आपला छान मॅश झालेला आहे. आता हे जे पनीर आपण केलं होतं ते आपण ह्याच्यात घालूया. छान मिक्स करून घेऊया आपण. स्मॅश करून घेतलंय आपण. आता बघा वाटते की नाही अंड्याच्या भुर्जी सारखं. आता आपण ह्याच्यात किचन किंग मसाला एक चमचा तो घालूया. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल, जर साधा गरम मसाला असेल तो सुद्धा घातला तरी चालेल. मिक्स करून घेऊया आता हा मसाला आपण. कसुरी मेथी घालूया आपण.
paneer bhurji आपली तयार आहे. हे तुम्ही चपाती सोबत, भातासोबत खाऊ शकता, नान सोबत, पराठा सोबत खूप छान लागते.
बघा किती झटपट आणि स्वादिष्ट paneer bhurji आपण तयार केली. नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.